Audio Jungle. Audio Jungle.
सर्वांना जय शिवराय. जुन्नर तालुका ही संतांची, महंतांची आणि कलाकारांची भूमी आहे. योगेश भाऊंनी तो वारसा पुढं जपला आणि चालवला, तो असंच पुढं चालू द्या, त्याकरता तुम्हाला शुभेच्छा. पिक्चर पाहताना साधारणतः तीन भागामध्ये मी पिक्चर अनुभवला. एक ग्रामीण भागातली गरिबी, त्यानंतर जाती व्यवस्थेमध्ये असणारी तेढ आणि सर्वात शेवटी दिव्यांग, की ज्यांची समाजामध्ये बऱ्याच वेळा अवहेलना होते, पण तुम्ही त्या विषयाला हात घातला. तो एक विषय असेल, जन्माला आल्यापासून आणि मरेपर्यंत माणूस जे जे विचार करतो ते त्याच्या कृतीतून उमगत जात असतात आणि या लोकांकडे पाहण्याची आज काळाची गरज आहे. वृद्ध व्यक्ती असतील, आपल्या समाजामध्ये वृद्धाश्रमांची सुद्धा संख्या खूप वाढते आणि या अपंग संस्थांची सुद्धा संख्या वाढते, पण या दोघांकडे लक्ष देणं ही काळाची गरज आहे. आपला जननदर वाढला, मृत्यूदर कमी झाला, पण समाजामध्ये ही लोक ओझं होत आहेत. या विषयाला तुम्ही छान हात घातलात आणि याच्याकरता काहीही जे प्रयत्न करणे गरजेचं आहे, यातून नक्की लोक बोध घेतील की या लोकांना ही एक काळाची गरज आहे. जसं आपलं अन्न वस्त्र निवारा ही गरज आहे, तसं या समाजामध्ये या व्यक्तींना सुद्धा मानाचं स्थान दिलं पाहिजे. या विषयाला तुम्ही छान हात घातलात. तुम्ही हा चित्रपट जो तयार केला त्याबद्दल तुम्हाला शुभेच्छा आणि भावी वाटचालीसाठी शुभेच्छा.